नमस्कार, मी निवा महेश सोवनी. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे निवा आणि स्नोव्हाईट. लेखक महेश सोवनी. बाबा, आपण एक मांजराचं पिल्लू पाळूया ना? निवाने हट्ट धरला. गेल्या अनेक दिवसांपासून निवाने घरात मांजर पाळूया असा आग्रह धरला होता. बाबा, पण तुझ्या लहानपणी होते ना मांजर घरी? निवा म्हणाली. होते, पण ते पाळले नव्हते, बाबा म्हणाले. पाळले नव्हते मग? निवाने विचारले. ते असेच येऊन घरी राहिले होते, बाबा म्हणाले. मग बाबा, आपल्या घरी एखादे मांजर येऊन राहिले तर त्याला आपण पाळायचे का? निवाने विचारले. आणि बाबा चक्क हो म्हणाले. त्या दिवशीपासून निवा देवाला एकच प्रार्थना करू लागली, देवा, आमच्या घरी ना एक मांजर येऊ दे. निवा मांजर आल्यावर काय काय करायचे याचे मनात मांडे बनवू लागली. निवाला दूध आवडायचे नाही. तिला दूध पाजायला तिच्या आईला सारखे अगं निवा दूध पी असे म्हणत तिच्या मागे लागावे लागे. असेच एक दिवस आई तिला दूध पी म्हणत होती. शेवटी अंगणात बसून दूध प्यायचा तोडगा निघाला. निवा अंगणात दुधाचा ग्लास घेऊन बसली. तिने झाडावर पाहिले, दोन साळुंक्या किलबिलाट करत होत्या. निवा दबक्या पायांनी त्यांना जवळून पाहायला गेली. कमरेवर हात ठेवून मान उंच करून ती त्यांचा खेळ पाहू लागली. तेवढ्यात मागून कोणीतरी उडी मारल्याचा आवाज आला. निवाने वळून पाहिले तर एक गोरे गुबगुबीत मांजर भिंतीवरून उडी मारून आले होते. त्याने निवाकडे पाहून छानपैकी म्याव केले. मग हळूच दुधाकडे मोर्चा वळवला. मांजर बघून निवाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ती आनंदात टाळ्या वाजवून उड्या मारू लागली. त्यामुळे मांजर जागेवरच थबकली. निवाचा आवाज ऐकून तिची आई बाहेर आली. हे काय निवा, तू अजून दूध प्याली नाहीस? आई म्हणाली. आई, हे दूध या मांजराला पिऊ दे. पहा ना किती सुंदर आहे, किती गोरे गोरे पान आहे. मी तर याचे नाव स्नो व्हाईटच ठेवणार, निवा म्हणाली. तू ते दूध पी, मी स्नो व्हाईटसाठी दुसरे दूध आणते, आई म्हणाली. थोड्याच वेळात आई स्नो व्हाईटसाठी बशीत दूध घेऊन आली. तशी स्नो व्हाईट रुबाबात चालत आली आणि तिने डोळे मिटून मिटक्या मारत दूध फस्त केले. अगं निवा, तिचे दूध संपले, पण आणि तू तर अजून दुधाला हात पण नाही लावला, आई म्हणाली.
तसे निवाने दुधाचा ग्लास तोंडाला लावला आणि गटागटा दूध पिऊन टाकले. दुसऱ्या दिवशीपासून आई एकाच वेळी निवाला आणि स्नो व्हाईटला दूध आणायची आणि म्हणायची, बघूया कोण आधी संपवतंय, कोणाचा पहिला नंबर येतो आहे. आईला लांबून बघूनच स्नो व्हाईट म्याव म्याव करत पळत तिच्यापाशी जाऊन तिच्या पायात घुटमळायची. स्नो व्हाईटच्या नादाने निवा सुद्धा दूध प्यायला लागली. थोड्याच दिवसात स्नो व्हाईटची आणि निवाची छान गट्टी जमली. निवा अभ्यास करत असताना स्नो व्हाईट तिच्या शेजारी येऊन बसायची. ती चित्र रंगवत असताना कधीतरी हळूच रंगात पंजा बुडवून कागदावरती उमटवायची. तिच्या मांडीवर बसून मस्तपैकी कार्टून बघायची. पण मग एक दिवस स्नो व्हाईट गायबच झाली. निवाने तिला किती वेळा हाक मारली, फिसफिस करून बोलावले, पण बाईसाहेबांचा काही पत्ताच नाही. निवा फारच दुखी झाली. बाबा, कुठे गेली असेल हो माझी स्नो व्हाईट? ती खिन्न शब्दात म्हणाली. अगं, मांजरं अधूनमधून गावाला जातात, येईल थोड्या दिवसात. तू नाही का सुट्टीत आजीकडे जात, तशीच ती सुद्धा गेली असेल, बाबा म्हणाले. एक दिवस सकाळी सकाळी निवा ब्रश करत असताना अंगणातून चिरपरिचित लढीवाळ आवाज आला, म्याव म्याव. निवा अंगणात पळत गेली. तिथे स्नो व्हाईट पाय लांब करून योगा करत होती. निवाने तिला उचलून मांडीवर घेतले. तिच्या पाठीवरून हात फिरवला. आजीकडे गेली होतीस का ग? पण अजून शाळेला सुट्टी नाही लागली, निवा म्हणाली. स्नो व्हाईटने हळूच डोळे उघडले आणि म्याव म्हणून तिला दुजोरा दिला. धन्यवाद.